हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉग. तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 5:45. मी उठले कारण की माझ्या मुलीची नाही का ZPमधून खो खोची मॅच आहे आज. तर तिला जायचं आहे सिंहगडला खेळायला. तर बघा, मी सकाळी सकाळी उठले, कसलं भारी व्ह्यू आहे बघा. डोळ्यात एवढी झोप आहे, पण मुलीसाठी काही करायला तयार आहे मी. तर चला, मी तिच्यासाठी आता रात्रीच बटाटा वगैरे ऑइल करून ठेवला आहे, उठवलं आहे तिला. आता तिच्यासाठी मस्त असं बटाटा पहिलं पाणी ठेवते. चला, उशीर होतो, ते तिचं महत्त्वाचं आहे. तर म्हटलं सकाळी सकाळी असा मस्त व्ह्यू दाखवूया. तर चला बाबा, मला उशीर होते. बघा, झोप खूप आहे तरी पण चला खाली जाते मी. आले बघा खाली, एकदम सुमसाम आहे खाली, सगळे झोपले. आणि इकडे मी आता मस्त मुलीसाठी पाणी ठेवले. आणि आता चला लागते तयारीला. काय नाही बनवायचं, फक्त डोसे आणि बटाटा बनवायचे. तर एवढं अवघड काही नाही आहे. तर चला, मी लागते तयारीला. मी रात्रीच डोश्याचं पीठ आणून ठेवलेलं, म्हटलं नाही का पटकन बनवता येईल. फ्रीज वगैरे काल सगळं स्वच्छ स्वच्छ करून ठेवलं आहे. आणि मी काय करते, लवकर जायचं असलं ना पटापटा रात्रीचा अर्ध तयारी करून ठेवते, म्हणजे सकाळी पोरांना जायला असं म्हणजे नाही का उशीर नाही होणार. यार थांबा. बघा, रात्रभर झोप नाही, नाही का. बघा साफसफाई एवढं एवढं अंग दुखायला लागलं रात्री, काय सांगू तुम्हाला. बघा, बटाटे बॉईल करत करत गप्पा चालू आहेत. तिला उठवलंय, ती आली नाही अजून खाली. तोपर्यंत मी बटाटा काढून घेते. आजकालचे बटाटेच कसे काय माहिती, बघा ना, साल्टच नाही निघत फास्ट फास्ट. हे बघ, असे मस्त मस्त. असं झोप झाली नाही ना, डोकं जडजड होतं, पण पोरांसाठी उठायला लागतं आहे ना. असे मस्त बघा. आता मस्त बटाट्याला फोडणी मारते एक साईडला, एक साईडला डोसे करते. आणि रात्री दुकानात दूधच नाही होत आमच्या इकडे, 7ला दुकान उघडतात, दूध प्यायला दूधच नाही आहे. नाही तर दोन दोन पॅकेट फ्रीजमध्ये पडून असतात माझ्या, आणि आज एकही नाही. असं असतं.
तर चला, माझे बटाटे आवरून काय बोलतात काढून झाले, पटकन फोडणी टाकते आणि तिला परत एकदा उठवायला जायला लागेल. खेळायला प्रॅक्टिस करून करून तिचे लय पाय दुखायला लागले होते रात्री. थोडं चेपून दिलं होतं तरी पण. ZP म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, असं जिल्ह्यातील सगळे मुलं येतात तिथं खेळायला. बघू आज काय होते, संध्याकाळी मी नक्की सांगेन तुम्हाला छोटासा शॉर्ट बनवून. तर चला पटापटा आवरते. झाली बघा रेडी. चांगलं की हा 3 वर्ष झालं चालली, आता ह्या वर्षी पण काय होते काय माहिती. बघा डोसे इकडे थंड करायला ठेवले, बटाटो पण तयार झालं. तर तिचं पण आवरले, तिचे पप्पा उठतायत, तिला सोडायला जायचं आहे. तिकडून बस आहे विश्रांतवाडीमध्ये सोडायचं बरं का. तर चला मी तिचं टिफिन आवरते, तिला उशीर होते. चल बाबा थंड झाले असतील. हे बघा डोसे असे तयार झाले बघा मस्त. बघा गेली आणि मी फ्रेश वगैरे झाले आणि मिस्टरांना नाश्ता पण दिला, ते पण गेले. आता मी बसले आणि माझ्या मुलीचा फोन आलेला की मम्मा मी हारले म्हणून. मला एवढं दुःख होते तुम्हाला काय सांगू, एवढं दुःख म्हणजे नाही का 3 वर्ष झालं खेळ, पण त्यांना जास्त शाळेमध्ये प्रॅक्टिसच नाही घेतली होती नाही का असं. पण जाऊ दे, तो गेम आहे ना, रडत होती खूप, असं वाटतं ना मुलांना, तर ती रडत होती जास्त, म्हणजे मला पण असं कसं तरीच वाटते. आता ती आली ना, येऊस पण मला दमच नाही निघणार की नाही का, काय सांगू तुम्हाला आता.
हारली काय चिपी?
हा ना, फोन आला होता.
कसली चिपी?
ते एकाच टीममध्ये होते, सगळे फ्रेंड लोक रडत होते. आणि 10वीचं वर्ष आहे ना, मग ती पुढच्या वर्षी 10-मध्ये पुढच्या वर्षी कॉलेज जाणार, मग नंतर तिला नसणार आहे, त्याच्यामुळे त्यांना दुःख होते. म्हणजे ते सगळे ग्रुप त्यांचा हे होणार ना. आणि मग त्याच्यामध्ये ज्या चांगल्या मुली खेळत होत्या ते ZP म्हणजे नाही का जिल्हा परिषद, सगळे पुऱ्या जे पुणे जिल्ह्याचे पोरं येणार होते त्यांच्यामध्ये त्यांची मॅच होती. पण ठीक आहे जाऊन दे. गेल्या वर्षी दुसरा का तिसरा नंबर आला होता, काय काय माहिती, हा 3 नंबरनी हारल्या होत्या. ह्या वर्षी काय माहिती, आता आल्यावर कळून तुम्हाला मी दाखवेनच की किती इमोशनल झाली तुम्हाला आल्यावर कळेन. आता येतील ते थोड्या वेळाने, म्हणजे सकाळी 7ला गेले होते, आता 11, 12, 1 पर्यंत येते, पण मला ब्लॉग टाकायला उशीर होतो. तर चला मी आता करते नाश्ता. डोसे मस्त असे झाले. सकाळी तिच्यासाठी करत होते ना, नवीन स्टार्टिंगला 2 फुटत होते नाही का असं. आता छान झाले मस्त मस्त. हे बघा मिस्टर खाऊन गेले आणि त्यांना बनवत होते ना, एवढे तुटत होते तुम्हाला काय सांगू. आणि ते गेले ना तर हे बघा कसले भारी डोसे झालेत. आणि मी नाही का हे बटाटा सकाळीच बनवला होता, म्हणजे पहाटे पहाटे नाही का त्याला सकाळ बोलतात. आणि मी ही चटणी बनवते बघा, मी लई छान बनवते ही चटणी, तुमच्याशी एकदा नक्की शेअर करेन. तर ह्याच्यामध्ये आहे दही, शेंगदाणे, जिरे, कोथिंबीर हे सगळं मिश्रण मिक्स करून असं वाटलेलं आहे. ही चटणी आणि बटाटा एकच नंबर लागतो डोशासोबत, माहिती आहे का? तर आता बघू शकता तुम्ही माझा डोसा. बघा, आता थोडा शिजायचा आहे, म्हणजे पकायचा आहे. तो पकला ना तुम्हाला दाखवते, एवढा भारी दिसतो. आणि आहोसाठी बनवला ना तुटतातच, काय माहिती का, मला हेच खूप राग येतो. हे बघू शकता तुम्ही, ते गेले ना अशी छान बनतात. दरवेळेस आहे ना, काय माहिती का हे डोश्याची माझी दुश्मनी काय आहे काय माहिती, आमच्यात झगडा लावायचं कामच करतो हा डोसा. तर बघा आता माझी मुलगी म्हटली तिला मूड फ्रेश व्हायला, तर ती मैत्रिणी मैत्रिणी म्हटले. हे बघा, बघू शकता तुम्ही कसला भारी झाला हे बघा. तर चलो मी आता मस्त मस्त असा डोशाचा नाश्ता करणार आहे. बघा माझं फेवरेट काय माहिती का, पार्लेजी बिस्किट आणि असं पाणी. <laughs> कोणाकोणाला आवडतं असं नक्की कमेंटमध्ये सांगा बघा. तर बघा माझं पिल्लू पण आलं आणि करतो आम्ही नाश्ता आता. बघा फायनली बघा आली शाळेतून, फोन करून रडली रडली. आता बघा आता पण तोंड रडका आहे. जाऊन त्या ती आहे ना हारली. आहो काय सांगायचं तुम्हाला. तर ते आहे ना प्रॅक्टिस जास्त घेतलेली तिकडच्या शाळेची झेडपी आणि जिल्हा परिषदची मुलं असे भात खाऊन आमच्यासारखे स्ट्रॉंग राहतात. हे काय इंग्लिश मीडियमवाले नाजूक असे सगळे असेच होते, एकच होते जर हाटीखटी काय माहिती. पण ही आणि हिची एक दुसरी फ्रेंड चांगली खेळत होत्या, पण काय माहिती हारून आले. 9 किती 8 पॉईंटनी हारून आले. आणि पाय पण फोडून आला, हात पाय पाय पण पाय नाही का, पायाला पण आता वाटते पडली आहे, हातावर पण पडली, तिला दुखते आता, एवढी नाजूक आहेत. आणि ह्यांना जायचंय झेडपी मॅच खेळायला, पण जाऊ द्या दिवाळीच्या नंतर पण आहे म्हणे, तेव्हा जिंकल. आणि मग म्हटली मम्मा मैत्रिणीसोबत फिरून येऊ का, मग फोन केलता, तिच्या फ्रेंडनी फोन नेलेला, फिरून फिरून आली. म्हटलं तिचा मूड फ्रेश होईल. आली आता नाराज होऊन बसली, तर तिला सांगितलं खेळ आहे ना, हार जीत होता ही है. तर चलो काय मग बघा पाय कसे फुटले तुम्हाला दाखवते. इकडचे कपडे इग्नोर करा, मला घड्या घालायचे ते. इकडे पाय फुटणं फुटलं, इकडच्या पायावर पडली, इकडे हाताला पण दुखायला लागले, इकडे हातावर बघा सुजले मम्मा, आई शपथ काय खरं नाही. चांगली मॅच परवडली. अरे मी चालूच नाही केलं मम्मा, आता चालू झालं आहे का? सुजलंय ते, सुजलंय हात.
ठीक आहे, जाऊन दे, चल. हळद लावूया संध्याकाळी गरम करून. ते स्प्रे आणलंस का? सोडून आली तिथे.
नाही लावले.
पण चला, आता तिचं जेवण वगैरे काय खाऊन आले मैत्रिणीसोबत आहे ना. मी माझ्या मुलीने एकदम फ्री देणार नाही का, माझ्यासारखं नाही बाबा, इथं नाही जायचं, तिथं नाही जायचं. तर चलो, माझ्या मुलींना खूप स्ट्रॉंग बनायचं पण खातच नाहीत अहो. असं मला त्यांना जे पाहिजे ते बनवणार मी, जे पाहिजे ते काही पण करेन पण बनवणार त्यांना. पण चला, आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तर ती नाराज बघा कसं नाराज झालं. तर ठीक आहे, चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.